हे बघा डोकं धुतले मी. आज शुक्रवार आहे, देव दीपावली पण आहे, म्हणून मी डोकं धुतले आणि देवपूजा पण करायची आहे मला. तर त्याच्या अगोदर आहे ना मी चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग देवपूजा करून घेते. आणि आज हळदीचं लेपन वगैरे सगळं करायचं आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि पहिले मी चाय पिऊन घेते, मग देवपूजा करून घेते.
हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि देव दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मार्गशीर्ष आजपासून सुरू झालं आहे, त्याच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मार्गशीर्षाचा असं पवित्र दिवस आहे, पूर्ण अख्खा महिना आपला फेवरेट आहे, माझा तर खूप फेवरेट आहे. आणि ऑलमोस्ट सगळ्या बायकांचा हा मार्गशीर्ष आणि श्रावण महिना खूप फेवरेट असतो. पूजा, व्रत, वैकल्य असं सगळं करायला भेटते म्हणून खूप फेवरेट आहे. आणि मार्गशीर्ष आजपासून तर सुरू झालं आहे. आणि आज बघा मी काय काय करणार आहे तुमच्यावर सगळं मी शेअर करते. सर्वप्रथम मी तर चाय पिऊन घेतली, कारण की चाय पिल्याशिवाय पुढचं माझं काम होत नाही फटाफट. तुमचं पण असं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की कसं असतं माहिती आहे का, सकाळी उठलं की पहिले मला चाय लागतो. तर किती पण आजारी असून ते काही झालं तरी मला पहिले चाय लागतं. सगळ्या बायकांचं तसंच असेल तर मला नक्की सांगा. तर छानपैकी असं चाय पिऊन घेतली. आणि आज हळदीचं लेपन आहे, देव दीपावली आहे म्हटल्यावर हळदीचं लेपन वगैरे तुम्हाला मी सगळं शेअर करणार आहे. सर्वप्रथम गॅसजवळ आहे ना मी स्वस्तिक काढलं आहे, पहिले तुपानी, मग हळद, मग कुकुनी काढलं आणि गॅसवर पण हळदीचं कुकुनी करून घेतलं. त्याच्यानंतर दरवाजा स्वच्छ असं पुसून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर पण स्वस्तिक वगैरे सगळं काढून घेतलं हळदीने आणि कुकवाने काढून घेतलं. आणि इथं बघा मी हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन आहे ना अर्ध चौकट सारून घेतलं. मी तसंच करते नेहमी, दर गुरुवारी पण तसंच करते. आणि चांगलं असं सारून घेतलं. त्याच्यानंतर बघा मी रांगोळी काढते असं छानपैकी. आणि आज देवदीपावली आहे म्हटल्यावर गोपद्म पण आणि लक्ष्मी पद्म पण काढून घेणार आहे. आणि रोजची आपली काय नेहमीची कपलं वारानुसार आहेत ना ते ती पण रांगोळी काढून घेते. आणि आज डोकं धुतल्या म्हटलं थोडंसं केस मोकळे सोडले, कारण की परत ते ओलं बांधले की डोकं असं पूर्ण जड जड राहत झाल्यासारखं होतं आहे, म्हणून तात्पुरतं असं सोडावं म्हणून सोडलं मी केस. शक्यतो मी सोडत नाही आणि आज सोडावं म्हटलं म्हणून सोडलं मी. आणि रांगोळीवर बघा हळदी कुंकू असं वाहून घेते. आणि तुम्हाला अजून दाखवते मी काय काय करणार आहे. लक्ष्मीपूजन कसं केलं सेम तसंच करणार आहे, थोडंसं हे करणार आहे. आणि इथं बघा झेंडूचे फुलं आहे ना मी उंबऱ्यावर ठेवून घेतलं. त्याच्यानंतर बघा स्वस्तिक काढून घेते उंबऱ्यावर, मधोमध स्वस्तिक काढून घेते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण काढलेलं आणि ना लक्ष्मीचे अठ्ठाशे उठवलेले. ह्यावेळी फक्त स्वस्तिक काढलं. त्याच्यानंतर उंबऱ्यावर स्वस्तिकवर पण फुल ठेवून घेतलं, छानपैकी असं रांगोळी काढून घेते. आणि आज देवदिवाळी म्हटलं सगळी देवाची भांडी आहे ना घासून घेणार आहे स्वच्छ असं. आणि सगळं तांब्या कपलं कळस पण धुवून घेणार आहे, कलस स्वच्छ घासून धुवून भरून ठेवणार आहे आणि सगळं व्यवस्थित घासणार आहे. तुम्हाला दाखवते सगळं काय काय घासते मी देवाचे सगळं. तर भांडी तर घासून झालं, आता देवपूजा करायला घेते. देव सगळं धुवून घेणार आहे, जेवढं आहे ना देव सगळे धुणार आहे मी. तर शक्यतो श्रीयंत्र कुबेरयंत्र हे आठवड्यातून एकदा धुवायचं असतं त्याच्या वाराला. तर आज मी सगळं देव धुणार आहे, कारण की आज देवदिवाळी आहे म्हटलं देवांची, तर सगळे देव धुणार आहे. मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी हे ना सगळे देव धुते ह्या 3 दिवशी. आणि रोज कसं सगळे देव धुते, फक्त ना श्रीयंत्र, कुबेरयंत्र आणि कवड्या, गोमूत्र चक्र हे सगळं आहेत ना मी वारानुसार शुक्रवार, मंगळवार त्याचे वार असतात ना देवीच्या, त्या वारावरच धुते मी. आणि कुबेर यंत्र आहे ना फक्त शुक्रवारी, गुरुवारी आणि पौर्णिमाच्या दिवशी धुते मी. दर गुरुवारी आणि पौर्णिमा, दर गुरुवारी कुबेर यंत्रावर अभिषेक घालते आणि पौर्णिमाला तर धुते. आज देव दिवाळी म्हटल्यावर सगळं मी धुवून घेते, स्वच्छ असं धुवून घेतलं, त्याच्यानंतर पुसवून ठेवते एका ताटात. तर हे ताट आहेत ना त्यांच्यासाठीच आहे आणि ह्याच्यात आम्ही जेवत नाही. हे 6 ताट आहे, 6 ताटं मी फक्त आता देवासाठीच वापरते आणि आम्ही जेवत नाही. आमच्या जेवणाचे ताटं वेगळे आहेत, नाही तर तुम्ही म्हणा जेवणाच्या ताटात धुते का नाही. देवाची जेवढी भांडी आहेत ती वेगळी आहे, त्याला फक्त देवांनाच वापरते, आम्ही असं वापरत नाही, फक्त देवांसाठीच वापरते मी. आणि इथं बघा फोटो, देव तर धुवून झाले, एका साईडला मी ठेवलेत मी ताटात. त्याच्यानंतर देवाचे फोटो आहेत ना सगळं पुसून घेते, हळदी कुंकू अक्षदा वगैरे सगळं लावून घेते. आणि मग नंतर मग देवाच्या मूर्तीला ना पण हळद कुंकू अक्षदा ते काय लावायचं ते लावून मांडणी करून घेते. हे बघा स्वामी समर्थ केंद्राच्या नुसार माझी मांडणी होते, शक्यतो होते, मी करते, प्रयत्न करते, कारण की पाटावर आहे ना तर स्टेप बाय स्टेप येत नाही, जेवढं शक्य आहे ना तेवढं मी ठेवते. शक्यतो ऑलमोस्ट मी केंद्राच्या नुसारच ठेवते मी. आणि कसं होतं ते दिसून येत नाही, पायऱ्या नाहीत ना, म्हणून मंदिर असलं की मंदिरात पायऱ्यानुसार बरोबर दिसून येणार. तर मी सगळं केंद्रानुसारच ठेवते, जेवढं मला ठेवायचं आहे तेवढं ठेवते मी. आणि सगळं वास्तुशास्त्रानुसारच मी करते, कारण की ते मला असं आवडतं. आणि मी जे पण करते ना घरात सगळं केंद्रानुसारच करते, स्वामी समर्थ केंद्रानुसारच माझ्या घरात सगळं उपाय वगैरे असून दे, काही असून दे, ते सगळं केंद्रानुसारच करते मी. आणि इथं बघा मी कवड्या, गोमूत्र चक्र ह्याच्यावर पण धुवून घेतलं आज, आणि हळदी कुंकू असं वाहून घेते. आणि ते पण केंद्रानुसार ते अंबाबाईच्या समोरच ठेवायचे, तर मी इथं श्रीयंत्राच्या समोर ठेवले हे कवड्या आणि हे, कारण की त्या साईडला जागा नाही ना म्हणून. तर माझ्या जेव्हा मी मंदिर घेईल ना आणि पायऱ्या करीन ना तेव्हा तुम्हाला सगळं व्यवस्थित सविस्तर दाखवील, कारण की हे कसं आता गोंधळल्यासारखं होतं आणि छोटंसं पाट आहे आणि त्याच्यातच हे करायचं.
तर त्याच्यात तेवढं पाटातच मी ॲडजस्ट करून बसवते. आणि मांडली आहे ना केंद्रानुसारच आहे माझी. तर अंबाबाईच्या फोटोच्या समोरच मी एक जनाई मनाईचा फोटो आहे तो ठेवला. त्याच्यासमोर ना लक्ष्मी स्वरूप आहे ना 8 ना नाणे आहेत ना ते ठेवले. तर मग त्याच्या पुढे आहे ना मी स्वामी समर्थ ठेवले. मग त्यांच्यासमोर खडीसाखर ठेवते आणि 2 गजाज लक्ष्मी ठेवते त्यांच्यासमोर. अन्नपूर्णा ठेवते. अन्नपूर्णाच्या बाजूला ना शिवपिंड ठेवते. शिवपिंडाच्या समोर आहे ना मी रुद्रयंत्र, रुद्रयंत्राच्या बाजूला कुबेरयंत्र, त्यांच्यासमोर गाय वासरूची मूर्ती, त्याच्या बाजूला ना हे ठेवते, काय बोला कासव ठेवते. आणि हे बघा गाय वासरूची मूर्ती आणली ना ती बाजूला ठेवून घेते, एका पाटावर ठेवले हे बघा. आता त्यांची पण रोज असं धुवून पूजा करते, देवांची करते तसं त्यांची पण करते. एक त्यांचं छोटंसं पण आहे पितळामध्ये आणि एक मोठं आहे. आणि आता बघा देव सगळे ठेवून घेतलं. आता मी कलश भरून घेते. आणि ह्यावेळी हे पान आहेत ना मला 2च भेटले ते झाडावर, 5 भेटेल असं वाटलं पण 2च भेटलं. तोडल्यानंतर मला माहीत पडलं की हे 3च आहेत, तर बाकीचे नाही भेटले म्हणून ते तसंच ठेवते मी. आणि ते देवासमोरच असं ठेवून घेते. आणि माझ्या लक्षात नव्हतं देवपूजा करायच्या आधी दिवा लावायचा, तर माझ्या नंतर लक्षात आलं. तर मी पटकन असं दिवा लावून घेते आणि रांगोळी काढून घेते छानपैकी. आणि देवासमोर पण गोपद्म आणि लक्ष्मीपद्म पण काढून घेते. तुम्हाला आजची माझी देवपूजा दाखवते. आणि आजची देवपूजा कशी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज मी एक वस्तू ठेवणार आहे देवांसमोर, ती वस्तू ठेवते आणि त्याच्यानंतर त्याची पण पूजा करते. आणि माझ्या घरात जी पण नवीन वस्तू येते ना त्याची मी पूजा करतेच करते. तर ऑलमोस्ट तुम्ही बघत असेल तर मी तुम्हाला दाखवत जाईल की माझ्या घरात आली ना वस्तू तर मी पूजा कशी करते, कारण की ती मला पहिल्यापासून सवय आहे. तर इथं बघा रांगोळी काढून झाली माझी आणि फुलं आहेत ना ती ठेवून घेते सगळ्यांकडं. असे भरपूर असे फुलं भेटले ना तर मी असं वाहून घेते सगळीकडे आणि गाय वासरूला पण ठेवते. आणि त्याच्यानंतर मग ती वस्तू तुम्हाला दाखवते. फुलं वाहून झाल्यानंतर ना तुपाचा दिवा पण लावून घेते, त्याच्यानंतर अगरबत्ती ओवाळून घेते हे बघा. आणि गॅसची पण पूजा करून घेते, दारापुढची पण असं पूजा करून घेते. कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कशी वाटते. तर मी ना ही वस्तू ठेवण्याची विसरली, व्हिडिओ पूर्ण करून झाल्यानंतर परत लक्षात आलं, म्हणून ही वस्तू आहे. आणि ह्याची पण आता पूजा करून घेते, हळद कुंकू वाहून घेते, अक्षता वाहून घेते आणि ह्याचा धूप लावून घेते. ते मगाशी विसरली आणि डायरेक्ट शूट केलं आणि नंतर पटकन लक्षात आलं की परत मी तसं केलं आणि ह्याचं परत मी व्हिडिओ बनवते, तुम्हाला दाखवते.
आजपासून रोज ह्याचा धूप लावते आणि ते खाली आहे ना त्याच्यातनं कापूर जाळवणार आहे. तर संध्याकाळचे 5:30 वाजले, तर मी बाहेर चालले, एक वस्तू आणायची त्याच्यासाठी चालले आणि लय दिवसापासून मला आणायचे होते. आज चांगला दिवस आहे आणि चांगला मुहूर्त पण आहे, म्हटले आज घेऊन यायचं म्हणून मी चालली. तर एक सोडून दोन वस्तू घेऊन आले, घेऊन येणार आहे. तर मी मध्ये गेलती तर तेव्हा नव्हतं त्याच्याकडे, तर असं दोन वेळा चक्कर घातले त्या दुकानात की मला ती वस्तू पाहिजे म्हटलं, तर भेटलंच नाही मला. तर त्यांनी म्हटलं की आता मार्गशीर्ष चालू जाईल ना तेव्हा तुम्हाला भेटून जाईल. तर त्याच्यासाठीच मी तिथं चालली आणि जाऊन बघून आली, तर मला भेटलं नाही बघा. आता मूड सॅड झाला मला. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.